शेतकरी मित्र दिलीप चौधरी व शेतकरी योद्धा बालाजी सोसे तीस सप्टेंबर रोजी करणार आत्मदहन. ठिबक व तुषार सन दोन हजार तेवीस ते चोवीस मधील प्रलंबित अनुदान तात्काळ द्या, तसेच पीक विमा संपूर्ण सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांना सरसकट द्या, नाहीतर तीस तारखेला कुणाचेच काही ऐकणार नाही, अशी स्पष्ट भूमिका शेतकरी मित्र दिलीपभाऊ चौधरी व शेतकरी योद्धा श्री बालाजी सोसे यांनी घेतली आहे. सन दोन हजार चोवीस करिता शेतकऱ्यांनी ठिबक व तुषारसाठी केलेल्या अर्जाची लॉटरी निवड करून व पूर्वसंमती देऊन अनुदान मिळवण्यासाठी शेतकरी अर्ज ऑनलाईन करून सुद्धा आपण सरकारच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यांना ठिबक व तुषार मिळण्यास विलंब होत आहे. शेतकरी मित्र दिलीप चौधरी व शेतकरी योद्धा बालाजी संतोबा सोसे व महाविकास आघाडी तसेच तहसील कार्यालयामार्फत शासनाकडे एकोणतीस आठ दोन हजार चोवीसला वरील संदर्भात आपणास निवेदन सादर करण्यात आले होते, परंतु सदर निवेदनाबाबत कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे आज दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीसला बैलगाडी ट्रॅक्टर मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. ठिबक व तुषार सिंचनाचा वापर करून पाणी, खत, वीज, मजूर बचत करून शेतमालाचे अधिक व दर्जेदार उत्पादन यावेत म्हणून शेतकरी सूक्ष्म सिंचनाचा अवलंब करत आहे. केंद्र व राज्य सरकारद्वारे राष्ट्रीय कृषी विकास योजना प्रति थेंब अधिक पीक अंतर्गत शेतकऱ्यांनी सन दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षात कर्जाचे पैसे काढून काही शेतकऱ्यांनी स्वतःची गुंतवणूक करून अनुदान मिळते म्हणून ठिबक व तुषार संच खरेदी केलेले आहेत. परंतु शासनानं पूर्वसंमती देऊनही आजपर्यंत शेतकऱ्यांना गेल्या दीड ते दोन वर्षापासून अनुदान दिलं नाही. तरी या थकीत शेतकऱ्यांना अनुदान देण्यात यावे. तसेच काही शेतकऱ्यांनी सन दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये नवीन अर्ज केलेले आहेत. या आर्थिक वर्षामध्ये ठिबक व तुषार सिंचनसाठी लॉटरी होऊन निवड झालेली नाही. ही योजना ठप्प आहे, तरी पूर्वसंमतीची प्रतिक्रिया पूर्ण करून द्यावी, जेणेकरून संच घेऊन पिकास योग्य पाणी व खत देण्यास शेतकरी यांना नियोजन करता येईल. त्याचप्रमाणे रिजेक्ट केलेल्या शेतकऱ्यांचे पीक विमा अर्ज रिॲक्टिव्ह करावी व रद्द केलेले पीक विमा अर्जाचा सरसकट पीक विमा शेतकऱ्यांना मिळावा. तसेच ज्या मंडळामध्ये राज्य सरकारनं शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची गारपिटीची मदत दिली त्या ठिकाणी सरसकट पीक विमा देण्यात यावा. ऑनलाईन असो अगर नसो, कारण ऑनलाईन अर्ज करते वेळेस साईट बंद होती, ऑफलाईन अर्ज घेतले नाहीत म्हणून अशा शेतकऱ्यांनी काय करायचं? जर वरीलप्रमाणे पंधरा दिवसात शेतकऱ्यांचे ठिबक तुषारचे थकीत अनुदान व रद्द झालेल्या शेतकऱ्यांचे पीक विमा रक्कम मिळाली नाही तर मी शेतकरी मित्र दिलीप चौधरी शेतकरी योद्धा श्री बालाजी सोसे दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी शासनाच्या विरोधात आत्मदहनाचा इशारा देत आहे. तरी शासनानं याची दखल घेऊन त्वरित शेतकऱ्यांची आवा अनुदान देण्याची व विम्याची रक्कम अदा करावी. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.
पीक विमा र- रद्द झालेले पीक विमा अर्ज व शेतकऱ्याचं ठिबक तुषारचं थकीत अनुदान या माध्यमातून मोर्चाचे आयोजन केलेले आहे. आज शेतकरी हा अत्यंत दयनीय अवस्थेत जीवन जगत आहे. असे असताना अत्यंत कठीण परिस्थिती असताना अनेक अडचणी या शेतकऱ्याला आहे. ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, अवकाळी ढगफुटी, त्यात वन्य प्राण्यांचा त्रास, अशा परिस्थितीमध्ये असताना शेतकरी हा कर्जबाजारी होत चाललेला आहे. कुठंतरी उत्पन्न मिळावं, एक तर शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव नाहीये. शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी हा व्यापार खूप मोठा घाट्यात चाललेला आहे. कुठंतरी उत्पादन वाढावं म्हणून ठिबक तुषार हे शेतकरी खरेदी करतात आणि ठिबक तुषारला राज्य शासन व केंद्र शासनाच्या माध्यमातून ऐंशी टक्के अनुदान मिळते. अनुदान मिळते म्हणूनच शेतकरी या ठिकाणी ठिबक व तुषार खरेदी करतात, अन्यथा ठिबक तुषार या शेतकऱ्यांनी खरेदी केलेलं असतं, कारण खूप महाग वस्तू आहे ती. स्प्रिंकलर घ्यायचं तर पस्तीस हजार रुपये लागते, ठिबक एक एकराचं घ्यायचं तर पंचावन्न साठ हजार रुपये एकरी खर्च आहे. अनुदान मिळते म्हणून शेतकरी खरेदी करतात. काही शेतकऱ्यांनी कर्ज काढून खरेदी केलेलं आहे, काही शेतकऱ्यांनी उधार खरेदी केलेलं आहे, काही शेतकऱ्यांनी स्वतःचे पैसे गुंतवून खरेदी केलेलं आहे. परंतु दीड ते दोन वर्ष झाले अजून हे शासनाने अनुदान दिलं नाही. हे शासन पैसा कुठं वळत काय वळत हे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे. या सगळ्या गोष्टी मतासाठी चाललेल्या आहे. या शेतकऱ्याकडे कोणाचंही लक्ष नाही. गणपती बाप्पा बसलेले आहे. हे गणराया, तुला विनंती आहे की या राज्य सरकारला सुबुद्धी दे. आपलं ते काट आणि दुसऱ्याचा तो बाव्या अशी या शेतकऱ्याच्या वागणूक हे राज्य शासन देत आहे. शेतकऱ्याला वागणूक ही चांगली नाही. अनेक ठिकाणी शेतकरी अडचणीत येत आहे, त्याकडे कोणत्याही प्रकारची मागणी शासन पाठपुरावठा त्यांना करत नाही. एक रुपयामध्ये पीक विमा काढला, फक्त आपलं नाव करण्यासाठी शासनाने एक रुपया एक रुपया केला आणि हार्वेस्टिंग स्टँडिंग काहीतरी कारण टाकून जवळपास सत्तर टक्के शेतकऱ्यांचे पीक विमा अर्जच हे रद्द करून टाकलेले आहे. ही अतिशय वाईट शोकांतिकेची गोष्ट आहे. म्हणून हे रद्द केलेले अर्ज रिॲक्टिव्ह करून परत त्याचे अनुदान सॉरी त्याचा विमा हा शेतकऱ्यांना सरसकट मिळाला पाहिजे आणि हे रखडलेले ठिबक तुषारचं दोन वर्षाचं अनुदान या ठिकाणी शेतकऱ्याला दिलं पाहिजे. येत्या पंधरा दिवसात जर शासनाने या दोन गोष्टी मार्गी लावल्या नाही तर येणाऱ्या तीस तारखेला मी आत्मदहन करण्याचा इशारा आज या ठिकाणी शासनाला देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.